कसं काय चाललंय मग तुमचं आता?
बरं चाललं.
असं आहे का?
हो, ते दादा आले का रेखाताई?
काम ते बँकेचे साहेब आहेत ना, त्यांच्या माध्यमातून बी तुम्हाला थोडंसं क- काही मदत मिळेल.
हा. हा.
हां, काही चांगल्या गोष्टी माहिती मिळेल. बरं, लाईट पण आली मावशी, चला बरं घरामध्ये या बसा.
चला घरात. भेटायला आले ते काही काम घेऊन, काही भेटेल तर करू बा आपण. करणार आहे का आता इकडं?
सकाळी जे बाई डोकं खाऊन गेली, मरणाचे बायाचे फोन येऊ राहिले. घरातला माणूस हा मोकार माणूस निघून गेला. या माणसाला घरातली कदर नाही, लेकरवाळाची कदर नाही, कशाचीच कदर नाही. पुरे कामं मला, आणि त्याच्यामध्ये तुम्ही पण येऊन मला ग- तुम्ही रडल्या म्हणून मला जरसक मायादया आली मावशी, नाही तर एवढी ना खवळेल होते मी तुमच्यावर की तुम्हाला काय सांगा. तुम्हाला आहे ना तुमच्या ब लेकराबद्दल तुम्हाला त्रास असन त्याच्याबद्दल मी तुम्हाला अं, मदत करीन हो, पण मला एवढं टेन्शन होईल ना की मी तुम्हाला सांगू शकत नाही.
त्रास होत ना मला.
तुम्हाला काय काम असेल तर तुम्ही नंतर मला सांगू शकता.
लय त्रास होतो.
आल्याच काय करणार मला हेच काही कळालं नाही ना.
हे मुलामुळेच भेटायला आले.
असं आहे का? तुम्हाला हे बा मावशी,
हा, मला काहीतरी मदत मिळावा म्हणून.
नाही तुम्हाला मुलाच्या बद्दल बी तुम्हाला मी चांगली माहिती देणार आहे आणि तुम्हाला चा चांगल्या प्रकारे मदत करणार आहे.
हो ना.
तुमच्या मुलाच्या बद्दल तुम्ही शेजाऱ्या पाजाऱ्याला सांगायला पाहिजे किंवा त्यांच्या नावाची कंप्लीट करायला पाहिजे. जर मुलगा एवढा पोटचा गोळा जर दुश्मन होतोय तर सरकार आपल्या काय कामाचं आहे मला सांगा बरं.
चांगलं मी शेजारी पाजारी सांगितलं, सगळे कंटाळून गेले.
आपले हातपाय थकले तर आपल्याला सरकारी पगार चालू होतो, मग पोरं असताना आपल्या काय उपयोगाचे नाही, मग तुम्ही कंप्लीट का करत नाही त्यांच्यावर?
केली काय नाही करत.
हा,
काही करत नाही. सरकार म्हणतं की तुम्ही घरगुती विषय आहे तुमचा, आम्ही काय करणार आहे?
आता मी तरी काय करणार आहे मग तुमच्याबद्दल? आता तुम्ही मला मी मदत काही करू शकते बा, तुम्हाला काही पैसे वगैरे काही खा कपडा लत्ता लागला तर हे मी मदत करू शकते, पण बाकी मदत मी काय करणार आहे? हा, एक तर तुमच्या मुलीकडे निघून चालले जा तुम्हाला.
तुमचा घरगुती विषय आहे. घरगुती विषय म्हणतात ते, आम्ही काय करणार तुमच्या घरात?
हा, सकाळीच एक बाई काढून दिली, तिनं मला एवढा डोक्याला ताण दिला की तुम्हाला सांगू शकत नाही. आणि याच्यामध्ये कमसे कम तुम्ही बसल्यापासून वीस पंचवीस फोन झाले तरी मी फोन घेतले नाही. आणि आमचा माणूस सकाळपासून फोन ना करताना निघून जायले, घरामध्ये पोरगी बिना चहाची शाळामध्ये निघून जायले, घरातले भांडे पडले, झाडझूड पडली, सगळं काम पडले, सगळं खापर माझ्या डोक्यावर फुटतंय मावशी. बचत गटासाठी?
हा, मला दोन तीन बायांना सांगितलं की रेखाताई बचत गट करती म्हणून.
अरे बापरे, बचत गटासाठी. हा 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 ते लीलाबाई मी आम्ही सोबतच.
हा, म्हणून मी भेटायला आले.
अहो त्या बाईनं बी ते सांगलं की त्या लीलाबाईनं सांगलं म्हणून सनी ती बाई बी मला डोकं खाऊन गेली.
हो, म्हणून त्याच्यासाठी आले मी भेटायला.
मग असं आहे का? बापा बाबा बाबा बाबा, किती बायाचे फोन आले हे, बाप रे बाप, मरणाचे फोन येले. एक फोन घेतला नाही मी सकाळपासून, घरातलेच कामं पडत नाही मरणाचे. असं आहे का?
हां.
साहेब पण आले तर साहेबाला बोलून घ्या.
हो ना, तेच म्हटलं बँकेवाले दादा आले.
मी सकाळपासून
त्यांचं काय काय म्हणतात काहीतरी. माझ्या पोटा पाण्याची काही सोय लावा.
या आशा मावशी आल्यात आपल्याकडं, त्यांना बोला बरं, ते काही बचत गटाच्या बद्दल काही हे करायला लागलं, तुमच्याकडून काही मदत होईल तर पहा त्यांना.
अगं तू बोलले त्याला,
मी मला सकाळचे फोन येऊ राहिले, मी कोणाचा फोन घेतला नाही. आणि ते बचत गटाच्या बद्दल त्यांनी आता सांगितलंय मला, पण मी काही एवढं सांगितलं नाही त्यांना. माझ्याकडून काय मदत होईल ती करीन, पण तुम्ही त्यांची मदत, ते काय विचारतात मावशी इथं बसा बरं आणि त्यांना सांगा बरं व्यवस्थित. बोला इकडं.
तू बोलले का त्यांच्याशी?
हो ना, मी बोलले, पण मग तुमचं पण काम आहे त्यांना सांगायचं.
मी बोलतो ना, पण त्यांचे कागदपत्र कुठले आहेत, काय आहेत?
मावशी बोला बरं, सांगा व्यवस्थित त्यांना.
हां, आधार कार्ड, रहिवासी दाखला सर्व लागेल ना आपल्याला. होईल काम त्याचं, पण कुठले आहेत काय, तू बोलले त्यांच्याशी बरोबर?
हां. हो, मी बोलले त्यांना.
बोलली ना, मग पाहून बघून घेऊ त्याचं काय आहे तर.
हो. अहो पण मग त्यांचा मुलगा, मुलाच्याबद्दल काही माहिती देत होते ते, की घरामध्ये जीव लावत नाही, मारहाण करतात, घरात काहीच आणत नाही.
परतफेड करतील का बँकेची हप्ता दिल्यानंतर?
हां,
त्यांना आपण कर्ज देऊही, पण परतफेड कशी करणार ते बँकेची?
त्यांना विचारा ना मग तुम्ही.
हा मावशी, सांगा ना तुम्ही.
तसं हप्ता भरून आम्ही कागदपत्र सगळे आमचे बुलढाण्याचेच आहे सर.
आहेत, तुम्ही काय काम करणार, कसा फे हप्ता फेडणार हे सांगावं लागेल ना.
ऑनलाईन मोबाईल देतो एवढं तेवढं माझं, पण ते काय आहे, देतो पण घेतो पण तिच्या बँकेची फेड पण व्हायला पाहिजे ना.
हा, तर मग तुम्ही काम कोणतं करता मला सांगा ना.
नाही, काम कोणतंच नाही होत सर.
तुम्हाला पैसे किती पाहिजेत, मग त्या हिशोबाने तुमचा हप्ता ठरवला जाईल. हं?
हप्ता तर बा हो ना, बँकेचा हप्ता द्यावाच लागतो ना.
बरोबर का नाही? मग
क- बँकेचं कर्ज चुकत नाही.
बरं, पाहून घेऊ आपण तुमचं
हां, जास्त नाही घ्यायचं आपल्याला, थोडंसंच घ्यायचं कर्ज.
पूर्ण बाया तयार करा, गट पूर्ण तुमचा झाल्यानंतर आपण सँक्शन करून टाकू तो.
हां हां, सगळे माझे बुलढाण्याचेच कागद आहे सगळे.
बरं, चालेल, काय हरकत नाही.
हां. हां,
लवकरच त्यांना काम द्या बरं, त्यांचं करून खूप म्हणजे खूप वेगळं सांगतात हो त्या.
चालेल चालेल, देऊन टाकू कर्ज.
खाय प्यायची पण खूप दशा आहे त्यांच्यावाली.
पूर्ण कसं असतं, पूर्ण गट असतो तो, एकट्या बाईला कर्ज दिल्या जात नाही.
हां, बरोबर.
पूर्ण जर ग्रुप असेल तरच कर्ज भेटेल, तसं कर्ज भेटत नाही, एकट्या माणसाला नाही भेटत कर्ज. कारण कसं असतंय,
चोवीस तास ते बँकेतच असतात ना, त्यांना खूप जास्त माहिती आहे.
बरोबर आहे त्यांचं. दहा अकरा बाराचा गट असल्याशिवाय देऊ नाही शकत.
काय करा मावशी, तुम्ही तुमच्या दहा बायाचा गट जा महिला झाल्या असेल ना, तर तुम्ही काय करा, कागदपत्र माझ्याकडे आणून द्या, मी साहेबाच्या हातात फाईल देऊन टाकीन.
हो ना. चालेल चालेल.
हां, जेवढ्या महिला असेल पण कागदपत्रामध्ये काही चूक झालेली नाही पाहिजे बरं.
चालेल ना.
आधार कार्ड, पॅन कार्ड ते त्याच्याकडे डॉक्युमेंट
कोण लागतं
पॅन कार्ड नाही आपलं सर.
काढून घ्या, काय त्याला काही जास्त वेळ लागेल.
काढून घ्यावं लागेल ना.
सगळे नियम निघले सरकारनं काढलेले आहे, लगेच निघून जाते.
हा ना.
कसं आहे, कसं असतं माहिती आहे का, कर्ज घ्यायचं, ही तुमची हमी कारकीर्दी, ती तुमची हमी कारकीर्दी, प्रत्येकाचं एकोण एकाचं कुठलेलं असते तर तर कर्ज भेटते.
हो ना. हां. हो ना. त्याच्याशिवाय कर्ज भेटत नाही.
सेपरेट एका माणसाला कर्ज भेटत नाही.
नाही नाही नाही.
बघा
तेच
द्या त्यांचा एखादा गट काढून द्या बरं का.
काढून देऊ काढून देऊ, काही हरकत नाही.
हां, आणि मावशी माहिती का, हप्ता व्यवस्थित जर भरला तुम्ही तर तुम्हाला बँकेचं लोन काढायला काहीच अडचण येणार नाही. फक्त हप्ता चुकू द्यायचा नाही.
हप्ता नाही भरला तर बँक उघडून
हां, नाही व्यवस्थित आणि सगळ्या बायाची हमीकरी तुम्ही घ्यावं लागल, नाही तर स्पेशल तुमचे कागदपत्र साहेबाला आणून द्यायची, ते तुमची फाईल करून देतील बरं का.
हो ना, हो. काही वळत नाही.
तुम्ही ना त्यांना जर व्यवस्थित जर सांगितलं, मी पण करेन ना मदत.
हो ना.
साहेब काही दुसऱ्याच्या घरचे थोडी, आपल्याच घरचे आहेत ना.
हो ना, मी सांगते ना, बोलते ना.
हां, आणि तुम्ही काही एवढा ताण घेऊ नका, फक्त कागदपत्र आहे ना सगळे व्यवस्थित आणा.
हां, बरं.
हां
देते ना बरोबर.
बरं, कधी आणणार आहे मग?
दोन तीन दिवसात देते.
हां ठीक आहे, चालेल मग. मावशी चहा वगैरे घेऊ करते ना तुम्हाला.
नाही नाही, चहा नको, मला उशीर झाला.
बरं ठीक आहे मग.
काय करा बाईचं, काय करायचं बचत गटाचं? त्यांचं गट पाहिजे पूर्ण. तर यांनी तर सांगितलं करून द्या म्हणून काम. पाहू आता करू आपण त्यांचं काम करू. कसं करावं बाईचं? त्यांनी सांगितलं बचत गटाचं काम करायचं.
घ्या पाणी.
आणलं का?
हा,
चहा पण आणला.
चहा पण आणलाय.
अरे वा, आज लई तापेल दिसते.
चहा नंतर घ्यायचा आहे तो, थंडा जरी झाला चालेल.
बर.
तुम्ही कुठे गेले ते मला एक सांगा.
अगं मी माझे काम आहेत बँकेचे.
काय काम आहे न विचारून जायचं?
हा
सांगितलं का तुम्ही सकाळी?
आता सांगायचं काय त्याच्यामध्ये? मी जर रोजचं ना माझं आहे मग.
हा, काय रोज आहे घरात झाडझूड राहिली, मरणाचे झाडं लावून ठेवले. हा हा,
अगं झाडामुळं ऑक्सिजन मिळते ते बी फुकट.
बाई लावा नाही एखादी, बँकेची एवढी पगार येते ना, अक्कल नाही तेवढी.
कशाले तू कशासाठी आहे?
हा, कशासाठी म्हणलं म्हणजे बायाचे म्हणजे खापर माझ्या डोक्यावर.
हा हा लावलं आपलं सकाळपासून. कुठे गेले ते, कुठे गेले होते, कुठे गेले? चाय घेतो नंतर बोलतो तुझ्याशी. आता मी कुठे गेले होते?
एकच काम आहे का माझ्या मागं?
लय भरपूर काम आहे तुमच्या मागं.
मग
घ्या पटकन चहा देव आणि करा तेवढं अर्ध राहिलं झाडाचं तेवढं झाडून काढा, तेवढं बंद झाडून काढले म्या. मै कमर गेली एवढी झाडू झाडू.
कंबर गेली म्हणे कंबर.
तेव्हा ते चहा खाली पहिला काय काय बोलले मी तुम्हाला तेवढं अक्कल आहे का तुम्हाला काय काय बोलले तर?
अगं जरा डोकं आहे का तुला?
पन्नास फोन आले बायाचे, म्या कोण्या बाईचा फोन घेतला नाही तुमच्या ताना तान.
का हो?
पोरगी बिना चहाची शाळेत गेली, तिला चहा करून दिला नाही, समजलं का? तुम्ही मला एवढा मला सांगा, तुम्ही फोन काऊन नाही काऊन नाही आहे? मला फोन तर करून सांगायचं होतं.
कामं किती असतात? हा, सकाळपासून गेलो आता फक्त तुझ्या हाताच्या येऊ राहिलो मी, समजलं का?
चहा पण नाही घेतला. सकाळी चहा घेतलेला ती वाटी तिथंच ठेवली, आतमध्ये तर घरात आणून ठेवायची.
आता तू तुझं काम आहे ते, काय सगळं मीच करणार आहे का ते?
माझं काम आहे स्वयंपाक मीच करू, झाडून बी मीच काढू, बँकेतले कामं तुम्हाला येतात, घरातले कामं बाहेरच्या बायाचे कामं कोण करणार आहे? हं?
आता ते मावशीचं काम करायचं ना, ते पण सांगतात त्यांना, करतो त्यांचं काम.
त्या मावशीनं तर तुम्हाला सांगितलं नाही, मला पण सांगितलंय माहिती का? तुमच्या पहिले ती मावशी माझं डोकं खात होती, त्या मावशीच्या पहिले परत एक बाई येऊन गेली माहिती का? तुमचं एवढं काय काम आहे, तुम्ही त्या कामाला गेले नाही,
फिरायला गेलो होतो, फिरायला गेलो होतो का? माझ्या मागे किती काम आहे, किती लोड आहे तिथं, बँकेमध्ये द्यायचा लोड, घरी आला तुझा लोड.
सांगून तर जायला पाहिजे ना.
काय सांगून जायला पाहिजे?
हं?
तर नेहमी सांगणारच का अशा गोष्टी काही?
कसं डाऊट येणार नाही मला? सकाळी तुम्हाला फोन आला आणि मला न विचारता सांगून गेले, कसं काय बोलणार नाही मी तुम्हाला, कसं काय रागवणार नाही?
मी आता रागवायचं काही कारण नाही गड्या.
मग
काय तू रागवायचं काही कारण मला सांग बरं याच्यामध्ये. माझे काम आहेत मला करावं लागतील, तुझे कामं तू करतेस, घरचे घरचे कामं तुझे घरीच करण्याचे काम आहे.
पण थोडीफार जर मदत तुमच्याकडून झाली तर मला चांगलं वाटणार नाही का?
तर काय मदत करणार?
नवरा बायकोचा संसार दोघांचा असतो, एकाचा नसतो.
हम्म
हे तुमचं पण काम आहे, घरात मदत करू लागायची माहिती का?
कोणती? हे भांडे धुणे ते माझे काम आहे का हे?
झाडझूड तर करू शकता ना, झाडं लावले ना तुम्ही.
अगं आजच्या दिवस नाही केलं म्हणून काय एवढं बिघडलं?
हा रोज तुम्ही करता, मग मी बी रोज कामं घरातले करते ना.
रोज तर मीच करतो ना. मग
हा तुम्ही करू लागता घरातले कामं, धुणं तरी मी धुते, आतरुणा तरी मी उचलते, झाडझूड तरी घरातलं मी करते.
हेच करते ना. तर आज काय बिघडलं? आज काय बिघडलं त्याच्यामध्ये?
हा तुम्हाला फोन सकाळी आला आणि तुम्ही निघून गेले, कारण काय याचं? कोण्या साहेबाचा फोन आला सकाळी?
बँक बँकेतले काम होतं, अर्जंट काम होतं म्हणून निघून गेला म्हणलं.
एवढ्या सकाळी बँका उघडली ती, एवढ्या सकाळी बँका उघडली ती.
तुला न सांगता गेलो आज मी. हा थोडंफार असतं शिल्लक काम जरा.
हा ते मला काही सांगायचं नाही. तुम्ही गेलते काय कारण मला ते सांगा. आज तर मी मी जेवणार नाही तर जेवणार नाही, तुम्हाला पण सुद्धा जेवण नाही. मी केलंच नाही घरामध्ये, काहीच काहीच करेल नाही, अजिबात करेल नाही.
नाही मग आज खायचं काय?
उपाशी राहायचंय, बाहेरून आले असं ना काही खाऊन सनी.
अगं फक्त सकाळी चहा प्यायला आणि तो आता पण चहा प्यायला फक्त बाहेरून असेल ना खाईन.
नुसतं ते इमानदारी सांगू राहिले तुम्ही तेवढ्या चहावर आहे.
मग काय तर
हा मला नाही वाटत तुम्ही नुसते चहावर आहे म्हणून सनी.
नुसता ताप झाला, घरी इथं घरी आल्यावर तुझं टेन्शन, तिथे गेल्यावर साहेबाचं टेन्शन, काय करावं?
मला नाही टेन्शन, मला बायाचे फोन नाही येत. मी एका बाईचा फोन घेतला नाही. सकाळी बिना चहाची पोरगी गेली, सर बिस्तारे उचलला, सर घरात धिंगाणा, झाडझूड घरातली केली, बाहेरची केली, ग गटाची साडी घा घाली ती तर अजून सोडली सुद्धा नाही. मी सरे कामं करून माझी साडी सुद्धा खराब खराब झाली. हा, तुम्हाला कळत नाही का या गोष्टी काही?
तर आता झाला काय एवढं बिघडलं? एवढं गरम व्हायचं कामच नाही.
मी सकाळपासून आता आतापर्यंत जेवले नाही. तुम्ही तर आले असेल ना जेवून?
कुठं जेवलो?
हा, तुम्ही तर खाल्ला असेल ना दोन प- वडापाव काहीतरी, कुठं ना मित्रानं काही खाऊ घातला असेल ना?
अगं काहीच नाही खाल्लं.
हा, फोन आला मित्राचा, लगेच चालले गेले.
काय सांगा तुला?
आणि बँकेचं नाव सांगता का? बँकेच्या नावावर तुम्ही भलतेच कामं करायला लागले. मला ते सांगू नका तुम्ही.
नाही नाही, तसं काही होणार नाही पण माझ्याकडून. ठीक आहे.
एवढा जर जीव असता ना तुम्ही घरातले काम करू लागले असते, माहिती का?
मग रडायला काय झालं एवढं?
घरातले काम करू लागले असते तुम्ही.
जा बरं, घे तुझं काम करून घे, जा काहीतरी बनव आपल्या खायला, जा.
तुम्ही करू लागा ते. मी ना मी स्वयंपाकच करणार नाही आज. मी स्वयंपाक करणार नाही आज. आज तुमच्या हातचा स्वयंपाक खायचा आहे. मी करणारच नाही स्वयंपाक, अजिबात करणार नाही.
ताप ताप झाला डोक्याला ताप.
तुम्हाला काय बनवायचं खायले ते तुम्ही बनवणार, मी बनवणारच नाही आणि मी खाणार बी नाही. मी एवढं माझ्या डोक्याला ताण व्हायले, एवढं मोठं दळण केलं, दहा पंधरा किलो दळण केलं, घरातलं कपडे लते सगळे उचलले, चहा डोसला तुम्ही म्हणे मी तोच हातची चहा पिली. हा, सकाळी चहा घेतला नव्हता तुम्ही?
मग तू घेतला होता ना तो एकच.
हा, मला उठवलं का चहा घ्यायला उठ म्हणून सनी, कशी गेली निघून सनी?
अगं काम असतंय, तुला बोललो मी, लय काम असतं पाठीमागं.
काय काम असतं एवढं अर्जंट? तुम्ही बँकेचे काम करता ना, तुम्ही बी बचत गटाचे कामं करते. मी बसून नाही राहत घरात, समजलं का? जर बसून राहिले असते ना तेवढ्या महिलांना मला पन्नास फोन लावले नसते, मी बायाचे कामं नसते केले तर. हे शोभत नाही आहे तुम्हाला, नाही शोभत.
बरं ठीक आहे, जा तू, जा बरं, जा काहीतरी काम, जा तू आता, मला पण जसं शांत होऊ दे, कारण आज
मी करणार नाही, मी करणार नाही, तुम्हाला खाऊ घालणार नाही. आज माझ्या जीवाची मुले अंगार होईल, मला भूक ताण माई एक होईल, मला माहीत नाही.
जा थोडंफार काहीतरी काम, काहीतरी बनव बरं खायला जा अर्जंटमध्ये, जा जा लवकर, जा जा जा.
मी बनवणारच नाही, अजिबात नाही. तुम्हाला उपाशी मारेल आणि मी बी सुद्धा उपाशी राहील, समजलं का? मी त्या पोरीला काही बनवून देईन पण नाही.
आता मी मी प्रेमान सांगतो ना, जा जा काहीतरी बनवून खायला, जा जा जा.
काय आले बनवू खायले, काही गरज नाही ना. मी हे भांडे घासायचे राहिले, अजून भांडे सुद्धा घासले नाही, समजलं ना?
निस्ता ताप झाला.
दरदरा कशाचा दरदरा?
ऑफिसला गेलं साहेबाचा ताप, घरी आलं तर बायकोचा ताप, काय करावं समजून नाही राहिलं.
मला बाहेर गेलं बायाचा ताप, घरी आलं की लेकराचा ताप, बँकेतून आले म्हणजे तुमचा ताप. मला कोणतं सुख आहे? मला सुख कोणतं आहे? तुम्हाला लेकराचं सुख आहे, बायकोचं सुख आहे, मला कोणा सुख आहे? हं?
बरं बाबा ठीक आहे, उद्यापासून नाही करणार मी, झाडून करणार बस.
का झाडं कापून टाकायचे?
ते कापून टाकले तरी चालन, मला माहिती नाही. लावायच्या टायमाला शोक किती वाटला.
त्याच्यामुळं ऑक्सिजन भेटतंय शरीराला आपल्या. आपण जे घेतो ना ते झाडामुळे भेटतंय, समजलं का?
हा, ऑक्सिजन. झाडायची बी मेहनत करायची, झाडाची पण मेहनत करायची, समजलं ना?
मग आज आज झाडलं ना तू, उद्यापासून नाही झाडणार, बस.
झाडाची मेहनत करायची. हा, पण घरातल्या कामाची थोडी पण मदत नाही करणार. हं?
करेल बाबा, मदत पण करेल, बस.
एवढाले लोक साहेब लोक झालेत, अहो ते घरातले कामं करतात, हे फर्निचर पुसतात, काचं पुसतात, खिडक्या पुसतात. तुम्ही कोणतंच काम करत नाही. हा, तुम्ही साहेब असून माय काय उपयोगाची आहे? हा, मला काय सुख आहे तुमचं?
बरं ठीक आहे आता. ठीक आहे, एक काम कर, तू जा बरं आता, बनव जा जा आता, मला थोडंसं शांत बसू दे निवांत, मला फोन लावू दे साहेबाला.
हा,
जा जा जा
निवांत फोन लावू. नाही तुम्ही पण चला. नाही नाही तुम्ही पण चला. नाही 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 चला.
जा म्हणलं ना मी, जा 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 तू जा जा, मला साहेबाला बोलायचं रे, जा.
मी करणारच नाही स्वयंपाक, मी करणारच नाही, मी अजिबात करणार नाही.
कुठं कोण तरी जाऊ दे. बरं झालं, कट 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 घरी दारी कट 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 कट. मायला ऑफिसमध्ये गेलं तर साहेबाची किटकिट आणि घरी आलं की बायकोची किटकिट. काय करावं संसाराचं समजत नाही या संसारात. आता मध्ये जेवायला काही बोलवणार नाही, मला वाटतं बाहेर घेऊन जावं जेवायला. रेखा, ए रेखा, इकडे ये.
काय हा, आता काय म्हणणं आहे तुमच्यावाला? हं?
अगं काही बनवलं का जेवासाठी?
मी बनवणारच नाही, मी बनवतच नाही.
काहून बरं?
काहून की मी मरणाचं काम करून थकेले, मै भुगतान मग पोट भरलेलं आहे, काम करूनच पोट भरले. मला जेवायची अपेक्षा बी नाही आता.
म्हणजे इंधन जास्त गरम झालं वाटतं आज.
हा, काम करू करू.
चल बरं, एक काम करू आपण, आपण बाहेर जाऊ जेवायला.
हा, जेवायला तुम्ही पहिले झाले असून जेवून उगं नाटक करता.
हां. अगं नाही ना, नाही जेवलो मी. मग तुला कशाला म्हणलं असं?
नक्की झालं, नक्की पावर.
मग काय? हो ना.
आणि मग पोरं पोरं कुठे जेवायचे?
चल, पोरासाठी पण आपण पार्सल घेऊन ना, पार्सल.
बरं ठीक आहे, मग पाहिजे मग मी आता तुमची गंमत.
चल एक काम कर, ते मोबाईल घे तुझा, मोबाईल घे, चल घे बरं मोबाईल, आणि टी व्ही पण बंद कर, ठीक आहे?
बरं चालेल चालेल, काय हरकत नाही, चला.
घे ते. चल बरं, दरवाजा पक्की बंद कर.
हो ठीक आहे,
चल चल ये लवकर.
चला पोरं येतील लवकर, जाऊन येऊ.
हो चल.